नारायणगाव नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा देश. आईला तुम्ही एक लय भारी काम केलं हो. तुम्ही इतक्या ताकदीनं जमल्यामुळं मला जाऊस तर तरी सरकार झोपत नाही. तुमच्यामुळं आणखीन एक काम झालं.
साहेब तुमच्या बरोबर
राज्यातले मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातले मराठी, तुम्ही जी हे नारायणगावच्या ठिकाणी या संख्येत जमलात ना, ही संख्या महाराष्ट्रातली सुरू झाल्यापासूनची सगळ्यात मोठी जमलेली. ही चीड काय माहिती आहे का? ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही, खोटे नाटे आरोप करतो, माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो. कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही. काय खवळलंय नेमकं? तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं. न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला. आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता 2-3 दिवस झाले काढला एक, त्याची परवानगी तुमच्याकडेच आहे म्हणे. मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत हे उगाच जमलेत 5000 पेक्षा जास्त म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणले 5000 लोकच बसा तर आमचे खानदानी अवलादे 5च बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसतील. तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही. म्हणून तुमच्या जीवावरती नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लय उपकार केले गरीब मराठ्यावर. तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही, एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपाशी राहू दिले नाहीत. जर आंदोलन लांबलंच तर पुणे जिल्हा
आम्ही सगळ्या बरोबर सगळी रसद पुरवणार.
आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडे बी रेल्वे आहेत, रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करा ना आम्हाला आणून टाका. 2 टाइम आम्ही खातो, 2 टाइम रिटून झोपतो, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलालच टाकेन हे शब्द आपला तुम्हाला. हे काय गेलं त्याची झोप उडाली, आणि त्याची जर झोप नाही उडाली तर खरंच हे हिंदू विरोधी माणूस आहे म्हणून जाहीर करायचं.
आता त्यांनी जागा होणं गरजेचं आहे. नारायणगावातून शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो, फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांचा अपमान करू नका. नाही तर हे आग्या मावळ असं खवळलंय, तुम्हाला वाटतंय महिले चलतीये, हे फक्त मी गब्बस म्हणून गब्बसतेत, नाही तर हे जर करायला लागले तर राज्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही. तर याला मराठ्याच्या अवलाद म्हणते. तुमच्या हातातून वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील. पण जर अपमान आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीहूनच तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं. धन्यवाद. जय शिवराय.